जिल्ह्यातील गोंदिया कोहमारा मार्गावरील हिरडामालीजवळ माजी राज्यमंत्री तथा विधान परिषद सदस्य डॉक्टर परिणय फुके यांच्या ताफ्यातील वाहनाने विरुद्ध दिशेने येणाऱ्या दुचाकीस जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झाला. दुचाकी स्वाराचं नाव अरविंद चव्हाण, वयवर्ष 36, राहणार महाजन टोली असं असून तो गोंदियाकडून गोरगावच्या दिशेने दुचाकीने जात होता. याच दरम्यान गोंदियाच्या दिशेने जात असलेल्या डॉक्टर परिणय फुके यांच्या ताफ्यातील वाहनाने समोरून आलेल्या दुचाकीला जोरदार धडक दिली. धडकेनंतर अरविंद चव्हाण गंभीर जखमी झाला. घटनेच्या वेळी घटनास्थळी थांबलेला विधान परिषद सदस्य डॉक्टर परिणय फुके यांनी तात्काळ मानवी संवेदनशीलता दाखवत आपल्या ताफ्यातील वाहनातून जखमी अरविंदला गोंदिया येथील शासकीय वैद्यकीय रुग्णालयात उपचारासाठी पाठवलं. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी अरविंदला मृत घोषित केलं. घटनेचा अधिक तपास गोरेगाव पोलीस करीत आहेत. अपघाताच्या घटनेने परिसरात शोककळा पसरली. गोंदियाहून प्रतिनिधी अमरदीप बडगे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.